हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. पण मी आज एका मोठे प्रश्नात अडकलेले आहे हो. त्यामुळे त्याला कसं उत्तर देऊ, काय सांगू, म्हणून मला तुमच्याकडनं मदत पाहिजे. का म्हणजे एका ह्यानं विचार करण्यापेक्षा दहा डोकी ते लढली की जरा योग्य हे उत्तर येईल म्हणून. काल माझ्याकडे एक आमच्या ओळखीच्या लेडी आल्या होत्या, आहेत एक पासष्ट वर्षाच्या. त्यांचा मुलगा आहे चाळीस वर्षाचा. आणि त्या म्हणाल्या, माझे मुलाची सारखी कंप्लेंट आहे हो, आई मला तू काही बक्षीस देत नाहीयेस, प्रेझेंट देत नाहीयेस, वाढदिवस असेल अमुक तमुक, किंवा माझं कौतुक करत नाहीयेस. हां, तो मुलगा उच्च पदस्य आहे, चांगली नोकरी आहे, लाखांनी पगार आहे, सर्व काही आहे, तरी त्याला आईवर त्याची एक तक्रार आहे, हां, तू माझं कौतुक करत नाहीयेस. आता त्या म्हणाल्या, अहो कौतुक करायचं म्हणजे काय, त्याला हवं तर खायला प्यायला करून देतीये, पैशाचे व्यवहार सगळे त्याच्या हातातच असतात, नो डाऊट तो पैसे आणून माझ्याकडे देतो, त्याला लागले तरी माझ्याकडनं विचारून घेतो किंवा हे पैसे कुठे खर्च केलीस काही विचारत नाही, ठीक आहे, पण त्याला काय आणू म्हणाल्या. हां, त्यांच्याकडे त्याच्याकडे स्मार्ट वॉच वॉचपर्यंत सगळ्या गोष्टी आहेत आणि हव्या त्या तो घेऊ शकतो. आता ह्याला मी काय म्हणून गिफ्ट द्यायचं? कपडे म्हटलं की त्याचे आवडीचे कपडे तो चॉईस करतो, घेऊन येतो. आणि मी आता त्याला गिफ्ट काय देऊ हा मला प्रश्न आहे. मी त्याला विचारते, तुला काय हवं सांग, आणून देते. नाही, तुझं तू द्यायला पाहिजे, तू माझं कौतुक करायला पाहिजे. थोडक्यात त्याचं माझं कौतुक करत नाही हा सारखी त्याची कंप्लेंट आहे. म्हणून मला तरी कळत ना हो त्या बाईंना मी काय उत्तर देऊ. त्या पण तशा वेल बिहेव्ड चांगल्या आहेत, मुलगा पण उत्तम आहे, काही बाकी तक्रार नाही आहे.
व्यवस्थित बघतो घरात, आईला, आपले मित्रपरिवाराला, सगळ्यांना चांगलं होतं. आणि कधीतरी एखाद दिवस काहीतरी कधीतरी चूक घडलेली असेल, नाही म्हणत नाही मी. त्या म्हणाल्या त्याचा जन्म मे महिन्यातला, एकदा ते मे महिन्यात कुठेतरी फिरायला गेले होते, लग्न कार्य का कशाला तरी, बरेच दिवस असे आठ दहा दिवस फिरायला गेले होते. तेव्हा मे महिन्यातला त्याचा वाढदिवस असल्यामुळे तेव्हा त्याचा वाढदिवस आला. आणि ह्या बाई म्हणाल्या सगळे गोंधळात मी तो दिवस म्हणजे त्याचा वाढदिवस त्या दिवशी म्हणून विसरले. म्हणाल्या चूक झाली माझ्या. त्या मान्य करतात का म्हणजे गावाला गेलेले, तिथे घाई गडबड, सगळे भेटणं हे करणं, त्यामुळे ह्यांचे डोक्यातच नाहीये. आणि मे महिना होता त्यामुळे लांबून लांबून लोक आलेले भेटायला, म्हणजे लग्न समारंभ होता, त्यामुळे मी विसरले. म्हणाल्या माझी चूक झाली, मी मान्य करते. आता माणूस आहे मी पण, काय ते माझ्याही डोक्यात हजार विचार असतात, विसरले म्हणून काय सारखं सारखं मला तो बोलून दाखवायचं का, तुला कौतुकच नसते तुझे मुलाचं, बाकी लोकांचं तुला कळते पण माझंच कळत नाही, असं सारखं म्हणत असतो हो, मी काय करू म्हणून मला म्हणाल्या. मला त्यांना काय उत्तर द्यायचं हेच कळलं नाही हो. मी बरेच लोकांना उत्तरं देते आणि त्यांना आवडतात पण, म्हणून लोक माझ्याकडे आशेनं विचारायला येतात, ताई ताई म्हणून मला विचारतात सगळं, तुम्ही योग्य तो सल्ला देता आणि तुम्ही काही पार्शालिटी करत नाही म्हणता, तो मला मान्य आहे. पण इथे मला काय बोलायचं हेच कळेना. बघितलं की कोणाकडेही चूक नाही, मुलाकडेही चूक नाही, आईकडेही चूक नाही. आता त्याचा वाढदिवस म्हटल्यावर घरात करायचं तर गोड पदार्थ वगैरे आई करतीये, तर सगळं करतात सगळं. आता गिफ्ट आणायचं म्हणजे आता एवढे मोठे मुलाला त्याचं तो एवढं सगळं मिळवतो, काय गिफ्ट आणायचं हाही प्रश्न होतोच. आणि ते ताई एक आहे, हे काहीतरी मनापासून आवडलं की आणलं की तर त्याला आवडेल असं नाही. त्या म्हणाल्या एकदा मी आणलं होतं, मोठा मग आणला होता, आपण त्याला तो आवडला नाही, हा कसला रंग असं झालं. त्यामुळे त्यांना प्रश्न हाच आहे, काय करू, कुठे मी चुकते. आता त्यांना आता पासष्टीला आल्यात म्हणजे त्याही आता मनानं हे झालेले आहे. तो जरासं कधी कधी वाटते ना माणसाला, झालं आपलं सगळं असं. त्यामुळे त्यामुळे लहान असताना ठीक आहे म्हणाल्या, खेळणं आणत होते, अमुक आणत होते, मवळे आणून देत होते, अमुक काहीतरी चाललं. आता त्याला काय घेऊ बक्षीस म्हणजे काय घ्यायचं त्याला, आणि सगळ्या गोष्टी आहेत त्याच्याकडे म्हणाल्या, इवन स्मार्ट वॉचपर्यंत सगळ्या गोष्टी आहेत.
हा त्यांचा problem आहे. त्यामुळे आज माझी तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट आहे, मी त्या बाईंना काय उत्तर देऊ हे तुम्ही मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवायला पाहिजे. का म्हणजे मला सूचना हो, काय सांगू. हे बघा, आता मुलगासुद्धा दोघंही व्यवस्थित आहेत, कोणालाही काही नावं ठेवण्यासारखं नाही. त्या मॅडमसुद्धा चांगल्या आहेत, व्यवस्थित आहेत आणि तसं काही हौशेनं करायचं त्या करतात तो सगळं, काही कुठेही कमी पडत नाहीत. आता गिफ्ट आणायचं काय हा प्रश्न आहे. पैशाची कमी नाही, पैसा आहे त्यांच्याकडे, पण काय गिफ्ट आणू. आता हे चाळीशीचे मुलाला जो अगदी उच्च पदावर आहे, लाखो रुपये दर महिना पगार घेतोय, ह्या मुलाला गिफ्ट काय द्यायचं हा प्रश्न आहे. त्यामुळे मला तर वाटलं काय द्यायचं, मी म्हटलं तुम्ही सांगा ना, आशीर्वाद आहेत माझे, तुला काय खायला प्यायला तुझ्या आवडीचं करून देते मी, तच माझ्याकडनं गिफ्ट, आता काही माझ्याकडनं काही अपेक्षा करू नकोस, आणि माझे पैसे बिसे सगळं मी तुझ्याकडे दिलेलं आहे, तर सगळं माझंच गिफ्ट आहे तुला कायमस्वरूपी. तसं तो म्हणतो म्हणे पैसे काही माझ्याकडे कमी आहेत का, माझ्याकडे भरपूर आहेत पैसे, तुझ्यापेक्षा जास्त माझ्याकडे आहेत असं म्हणतो. म्हणजे त्यांची भांडणं नाही आहेत, लक्षात घ्या, भांडणं नाही आहेत, पण ते मुलाचं एक काय म्हणू तक्रार आहे, तू मला गिफ्ट देत नाहीस किंवा तू माझं कौतुक करत नाहीस. आता कौतुक करायचं म्हणजे काय करावं त्या बाई हे मला सांगा, आणि गिफ्ट म्हणजे ते काय गिफ्ट द्यावं त्या मुलाला. आता छोट्या मुलांना ते काय द्यायचं आपल्याला सहज आपण जातो घेतो आणतो काही. तर त्या म्हणाल्या लहान असताना मी आणलं होतं तेव्हा तर कप्पेची ताटं नवीन होती तेव्हा तसलं आणून दिलं होतं, काय त्याला हवं तर मी गिफ्ट म्हणून वाढदिवसाला म्हणून आणून देत होते, पण आता काय घेऊ हो त्याला म्हणाल्या, हां त्याला हवं तर सगळं तो घेऊ शकतोय, आता गिफ्ट म्हणून मी काय देऊ आणि कौतुक म्हणून ह्याचेपेक्षा जास्त मी कौतुक काय करू. ह्याच्या पलीकडे जाऊन त्या म्हणाल्या मला त्याचं कौतुक आहे हो, मी आता सांगते माझा मुलगा बघा हे अमुक आहे तमुक केला अमुक केला म्हणताना तर काही माझं कौतुक करत नाहीस तू, तर तुझं कौतुक तू करतेस. माझा मुलगा म्हणजे तुझंच कौतुक, तुला अजूनही तुझंच कौतुक आहे, तू तुझेच कौतुकानं बुडालेली आहेस, असं तो मुलगा म्हणतो. आता माझा मुलगा म्हणून मी कौतुक केल्याशिवाय काय तिराईक म्हणून करणार का म्हणाल्या त्या. मी माझा मुलगा म्हणून कौतुक करते नाही तेव्हा तर माझं कौतुक नाही आहे खरं, तर त्याचं कौतुक मी करत असते. पण त्याला वाटते तर तुझे मोठेपणा तू सांगतीयस, तुझं तू कौतुक करून घेतीयस असं वाटते म्हणून. त्यामुळे मला ह्या दोन प्रश्नांना प्लीज प्रत्येक जण मला मदत करा. मी काय सांगू तर पहिलं कौतुक करणं म्हणजे काय करायचं आणि दुसरं त्याला गिफ्ट काय द्यायचं म्हणजे त्याची तक्रार दूर होईल. नो डाऊट त्याचा प्रेम आहे आईवर भरपूर, आईचंही मुलावर भरपूर प्रेम आहे, ह्याचं काही हे नाही आहे, पण ही त्याची गोड तक्रार आहे, माझं कौतुक करत नाही आणि मला गिफ्ट देत नाही. आता कौतुक कसं करू आणि गिफ्ट काय देऊ, प्लीज प्रत्येकजण मला कॉमेंट करून मदत कराल ना. अच्छा, have a good day.